नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
बुलबुले, दैनिक एकनिष्ठा संपादक. आणि आजचा मुद्दा असा आहे, पत्रकारांवर होत असलेल्या हल्ल्यांची गंभीर दखल घेऊन दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी. लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जाणाऱ्या पत्रकारीवर हल्ली सातत्याने होत असलेले हल्ले हे केवळ व्यक्ती व्यक्तीवर नाही तर अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर थेट आक्रमण आहे. त्यासाठी माझी त्यासाठी माझी मागणी आहे की बा ज्या पत्रकार हल्ले झालेले आहेत त्यांच्यावर तुम्ही कठोर कारवाई करून तातडीने ॲक्शन घेण्यात यावे. नमस्कार.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
एका वरिष्ठ दैनिकाच्या पत्रकारावर भ्याड असा हल्ला झाला. त्या संदर्भात क्रांतीचौक पोलीस स्टेशनमध्ये रितसर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर वाळूज औद्योगिक परिसरामध्ये एका वरिष्ठ दैनिकाच्या पत्रकारावर देखील हल्ला झाला होता. त्या संदर्भात धक्काबुक्की झाली होती. एक साधे एन सी त्यावर दाखल करण्यात आलेली आहे, परंतु अद्यापर्यंत संबंधितावर कारवाई करण्यात आलेली नाही. परंतु आमची पत्रकार संघटनेच्या माध्यमातून सकल पत्रकार बांधवांची अशी मागणी आहे की त्यावर पत्रकार संरक्षण कायदा अधिनियमाअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावेत व त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करण्यात यावी. धन्यवाद.
पत्रकार दैनिक सकाळ गेल्या काही दिवसापासून सातत्याने आपल्या संभाजीनगर शहरासह वाळूज महानगरातील पत्रकारावर विविध नंबर दोनचे धंदे करणारे जे आहेत ते हल्ले करत आहेत, टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहेत. वीस तारखेला आमचे सहकारी या ठिकाणी आमच्या सहकार्यावर या ठिकाणी हल्ला झाला होता आणि त्याचे आम्ही रिसर्च चौकशी नोटीस हे देऊन सुद्धा, तक्रार करून सुद्धा अद्यापर्यंत त्या आरोपी पकडण्यात पोलिसांना यश आलं नाही. काल सुद्धा आमच्या एका वरिष्ठ फोटोग्राफर आणि पत्रकारावर शहरामध्ये हल्ला झालेला आहे. तर ते आरोपी माझ्या माहितीस तो पकडलेले आहे, परंतु वाळूज महानगरातल्या जे हल्ला झाला ते आरोपी पकडण्यात आज आतापर्यंत पोलिसांना अपयश आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जेव्हा एक पत्रकार हा त्याचं वैयक्तिक पत्रकारावर झालेले हल्ले त्यांचे वैयक्तिक त्यांच्यावर वैयक्तिक झालेले हल्ले नाही आहेत, तर ते आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला झालेला आहे. आणि आपण म्हणतो मीडिया हा चौथा स्तंभ आहे आणि आज आमच्या चौ चौथ्या स्तंभावर हल्ले होत आहेत आणि पोलीस प्रशासन याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे असं एकूण आम्हाला या दिसून येत आहे. तर मी प्रश्न फक्त एवढाच विचारतो पोलीस प्रश्न प्रशासनाला की वीस तारखेला आम्ही या ठिकाणी हल्ला झाल्यानंतर एकवीस तारखेला रितसर आम्ही या ठिकाणी तक्रार केलेली आहे वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यात, परंतु अद्यापपर्यंत ते आरोपी पकडले नाही. तर माझा पोलीस प्रशासनाला सवाल आहे की कुठे आहे पोलीस, हा माझा मेन सवाल आहे. आणि या सगळ्या आरोपींना पकडून त्वरित त्यांच्यावर पत्रकार अधिनियम कायद्यानुसार कारवाई करावी अशी मी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला आमच्या सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने विनंती करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.